अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री Swami samarth. श्री Swami samarth. जीवनात जर शांतता हवी असेल तर दुसऱ्याशी वाद घालण्यापेक्षा स्वतःला बदलून घ्या. कारण पूर्ण जगात कॉर्पेट टाकण्यापेक्षा स्वतःच्या पायात चप्पल घालणं जास्त सोपं आहे. कधी कधी माणसाला त्याच्या प्रामाणिक आणि साधा स्वभाव खूप महागात पडतो. श्री Swami samarth. नाती आणि बर्फाचे गोळे एकसारखेच असतात, ज्यांना बनवणं सोपं पण टिकवणं खूप अवघड आहे. श्री Swami samarth. चांगल्या मनुष्याची पहिली आणि शेवटची ओळख हीच असते की तो अशाही लोकांचा सन्मान करतो की ज्याच्याकडून त्याला कधीही मिळण्याची आशा नसते. आपण कधी कधी त्या लोकांचा विचार करत बसतो ज्या लोकांना आपण असण्याचा किंवा नसण्याचा काहीच फरक पडत नसतो. सगळ्यांना आपलं मानायचं, पण सगळ्यापासून चार हात लांब राहायचं, कारण या कलियुगात कोण कधी धोका देईल सांगता येत नाही.